नारायणगाव जुन्नर रस्त्यावर मते बेकरीसमोर एका महिलेच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा अयशस्वी प्रयत्न दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी केला. ही घटना जवळच असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. बुधवार दिनांक 27 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास एक महिला जुन्नर रस्त्याने जात असताना मोटारसायकलवरून समोरून येणाऱ्या दोन चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. या महिलेच्या गळ्यात ओढणी असल्यामुळे चोरट्याला दागिने पळवण्यात अपयश आले. दरम्यान ज्येष्ठ महिला, युवती यांच्या गळ्यातील दागिने मोटरसायकलवर येऊन झडप घालून पळवून नेणे, तसेच ज्येष्ठ व्यक्तींना किंवा रस्त्याने चालणाऱ्या व्यक्तींना थांबवून पुढे चोर आहेत, तुमच्या गळ्यातील किंवा हातातील दागिने तुमच्या पर्समध्ये किंवा पिशवीत ठेवून द्या असे सांगून हातचलाखी करून दागिने लंपास करण्याचे प्रकार सातत्याने घडत असतात. असाच प्रकार जुन्नर शहरातील कल्याणपेठ येथे शुक्रवार दिनांक 29 रोजी दुपारी घडला. या पार्श्वभूमीवर सर्वांनी दागिने घालताना पुरेशी काळजी घेणे गरजेचे असून तसेच अनोळखी व्यक्तीबरोबर बोलणं टाळावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.